आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
सर्पदंशातून तरुणाचा चमत्कारिक बचाव, डॉक्टर तुसे व वैद्यकीय टीमने प्रयत्न यशस्वी, प्रकाश शिंदे यांना मिळाले जीवदान. नांदगाव वडाळी खुर्द, तालुका नांदगाव येथील प्रकाश सुरेश शिंदे या तरुणाला दहा दिवसापूर्वी झालेल्या सर्पदंशानंतर डॉक्टरांच्या प्रयत्नांमुळे नवजीवन लाभले. प्रकाश हा घराच्या अंगणात झोपलेला असताना कोबरा जातीच्या विषारी सापाने त्याला दंश केला. या घटनेनंतर परिसरात एकच खळबळ उडाली होती. सर्पदंश झाल्यानंतर प्रकाश यांना तात्काळ शासकीय रुग्णालयात नेण्यात आले. मात्र त्यांची प्रकृती अत्यंत गंभीर झाल्याने पुढील उपचारासाठी त्यांना नांदगाव येथील विवेक गोदावरी मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये नांदगाव येथे दाखल करण्यात आले. तेथे डॉक्टर सुनील तुसे, डॉक्टर शशांक तुसे यांनी त्यांच्या वैद्यकीय टीमने रात्रंदिवस शर्थीचे प्रयत्न करून प्रकाश यांचा जीव वाचवला. उपचारादरम्यान प्रकाश दहा दिवस व्हेंटिलेटरवर होता. सलाईनच्या माध्यमातून आवश्यक औषधांचे इंजेक्शन डोस दिले गेले. डॉक्टरांच्या अथक प्रयत्नामुळे आणि योग्य उपचारामुळे त्यांची प्रकृती हळूहळू सुधारू लागली असून सध्या ते धोक्याबाहेर आहेत. प्रकाश हा तरुण नोकर भरतीच्या तयारीसाठी अकॅडमीमध्ये प्रशिक्षण घेत होता. मात्र या दुर्दैवी घटनेमुळे त्याला भरती प्रक्रियेत सहभागी होता आले नाही. तरीही वैद्यकीय उपचारांमुळे त्याचे प्राण वाचल्याने कुटुंबीय आणि ग्रामस्थ सुटकेचा श्वास घेत आहेत. प्रकाशची बहीणही वैद्यकीय सेवेत कार्यरत असून भावाच्या उपचारादरम्यान तिने रात्र जागून काढल्या. तिच्या सातत्यपूर्ण प्रयत्नांनी आणि डॉक्टरांच्या योग्य मार्गदर्शनानेच प्रकाशांना नवजीवन मिळाले असे कुटुंबियांनी सांगितले. या संपूर्ण घटनेमुळे वडाळी खुर्द परिसरात डॉक्टर तुसे आणि त्यांच्या वैद्यकीय टीमचे सर्वत्र कौतुक होत आहे. वेळेवर उपचार आणि वैद्यकीय दक्षतेमुळे एक तरुण जीव वाचवण्यात यश आले आहे. बागलाण वृत्तांतासाठी विभागीय संपादक मारुती जगधने.
तो जो प्रकाश शिंदे जो पेशंट आहे हा घरी झोपलेला होता. एक दीडच्या दरम्यान त्याला सर्पदंश झाला आणि तो तिथून मग नंतर पुढे शासकीय रुग्णालयामध्ये गेला. परंतु तो जो कालावधी असतो त्या ज्या कालावधीमध्ये इमिजिएट त्याला मिळायला पाहिजे तो कालावधी गोल्डन पिरियड असतो, त्याच्यामध्ये थोडं जरा डिलेट झाला. त्यानंतर मग तिथे गेल्यानंतर त्यांनी सगळे जे उपचार आहे, सर्पदंशाचे औषधं, इंजेक्शन ते सगळे दिले, परंतु पेशंटचा जो प्रतिसाद आहे हा फारसा दिसला नाही. त्याचा श्वास जो आहे तो बंद होता आणि पुढची जी शारीरिक जी हालचाल असते ती पण त्याची क्रमशः कमी झालेली होती. त्याच्यामध्ये टोटल बॉडीला पॅरालिसिस होत असतो. माझ्याकडे ज्यावेळी तो आणला, पहाटे आणला पेशंट दुसऱ्या दिवशी, तर त्यानंतर तो पेशंट जो आहे हा इमिजिएट आम्हाला व्हेंटिलेटरवर घ्यावा लागला आणि जे लाईफ सपोर्टिव्ह जी ट्रीटमेंट असते, एका बाजूला सर्पदंशाचे औषधे, दुसऱ्या बाजूला नाडी बी पी चालू राहण्याचे औषधं, ते सगळे चालू केले, ऑक्सिजन व्हेंटिलेटर सगळे चालू केले. तो पेशंट हा तीन चार दिवस हा तसाच निपचित पडून होता. कुठल्याही प्रकारचे त्याचे जे आहे पॉझिटिव्ह लक्षणं फारशी दिसत नव्हते, हालचाल दिसत नव्हती. त्याला पूर्णपणे जे रुटीन आमचे जे इंजेक्शन असतात सर्पदंशाचे प प्लस श्वास चालू होण्याचे ते सगळे चालू होते. सपोर्टिव्ह लाईफ लाईफ सेव्हिंग जी ट्रीटमेंट आहे तिच्यावर तो चालू होता. मग हळूहळू चौथ्या पाचव्या दिवसानंतर तो त्याच्या डोळ्याच्या पापण्या थोड्या हलायला लागल्या, थोडे थोडे हातपायच्या बोटं वगैरे हलायला लागले. मग त्याच्या मुवमेंट हळूहळू ह्या यायला लागल्या, मग तो प्रतिसाद हा द्यायला लागला. मग हळूहळू स्टेप बाय स्टेप त्याचं व्हेंटिलेटर, अँटीस्नेक व्हेनमचे इंजेक्शन्स हे द्यावे लागले आणि बाकीचे पण औषधे हे द्यावे लागले. खरं तर ह्या हा या पेशंटचा नवा जन्म होता आणि तो आता पूर्णतः धोक्याबाहेर आहे. कुठल्याही प्रकारचं त्याला शारीरिक व्यंग राहिलेलं नाही. तो शारीरिकदृष्ट्या सक्षम झाला आहे. तो चांगला बोलतो, चालतो, खातो, पितो, पूर्ण बरा झाला, हिंडाय फिरायला लागला आहे.
पूर्ण बरं झालं आहे पेशंट.
याच्यामध्ये जे बऱ्याचदा स्नायूमध्ये असा विकनेस येतो, पॅरालिसिस होतो काही पेशंटला किंवा आणि तो आता पोलीस सेवेमध्ये जी भर भरती परीक्षा आहे तिची त्यांनी परीक्षा दिली. त्याची आज तिथे त्याला बोलवलं होतं, परंतु फोन करून त्यांनी सांगितलं की मी ॲडमिट असल्यामुळे जात नाही. परंतु परत तो असा जो आहे हा आपल्या देशाच्या सुरक्षिततेच्या कामासाठी रुजू होणार आहे. आणि खरं तर या निमित्ताने एकच सांगूसं वाटेल की आपल्या परिवाराने हे जमिनीवर झोपू नये, विशेषतः शेतात राहणाऱ्या लोकांनी, तर जिथे पावसाळ्यामध्ये सर्प हे बेडूक, उंदीर वगैरे का भक्ष्य शोधण्यासाठी जात असतात, जर खाली झोपलेलं असलं आणि तो जर सरपटत चालला.
कसं झालं होतं सर्पदंश? काय नेमकं काय झोपेत असताना की काय कसं?
रात्री दोन वाजता झालं.
रात्री दोन वाजता. आता बरं वाटतं ना?
पहिल्यांदा चावला तेव्हा कळालं नाही, दुसऱ्यांदा डबल बाईट झाला तेव्हा कळालं.
हं, हं. चावलं तेव्हा कळालं. दीदी सेवा करते ना? हॅलो.